इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
सोलापूर पुणे महामार्गावर अरणगावासमोर आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. शेडमवरून मुंबईकडे भरधाव वेगाने जाणारा सिमेंट बलकर क्रमांक MH 12 VF 5061 उड्डाणपुलावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने लोखंडी सुरक्षा कठडे तोडत सर्व्हिस रस्त्यावर खाली पलटी झाला. सुदैवाने या अपघातात चालक थोडक्यात बचावला असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक तसेच मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी PSI Kiran Awtade व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अपघात विभागाचे अधिकारी जगताप आणि सरडे यांना देण्यात आल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे. हा अपघात मोठ्या अनर्थाला आमंत्रण देणारा ठरला असता मात्र चालकाच्या तत्परतेने आणि वेळेवर मिळालेल्या पोलीस मदतीमुळे मोठा अनर्थ टळला.